एप्रिल मे 99 चित्रपट 16 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला. उन्हाळ्याच्या सुट्टीत धमाल मस्तीचा अनुभव. यंदाची उन्हाळ्याची सुट्टी खऱ्या अर्थाने कूल ठरणार आहे, कारण मापुसकर ब्रदर्स आणि फिंगरप्रिंट फिल्म्स यांच्या संयुक्त विद्यमाने निर्मित एप्रिल मे 99 हा चित्रपट येत्या 16 मे रोजी सर्वत्र प्रदर्शित होत आहे. सध्या उन्हाळ्याचा प्रचंड उकाडा जाणवत असतानाच हा चित्रपट प्रेक्षकांना त्यांच्या लहानपणीच्या सुट्टीच्या सुंदर आठवणींमध्ये घेऊन जाणार आहे. कृष्णाप्रसाद, सिद्धेश आणि जाई यांच्या खोडकर मस्तीने भरलेला हा चित्रपट जुन्या पिढीला नॉस्टेल्जिया देणारा आणि नव्या पिढीला खऱ्या सुट्टीची अनुभूती देणारा ठरणार आहे. आज स्मार्टफोनच्या आणि इंटरनेटच्या युगात सुट्ट्या स्क्रीनपुरत्या मर्यादित झाल्या असल्या तरी एक काळ असा होता की गावात हुंदडणं, सायकलवर फिरणं, नदीत पोहणं आणि बर्फाचे गोळे खाणं हीच खरी सुट्टी होती. हेच क्षण पुन्हा जिवंत करणार आहे एप्रिल मे 99. चित्रपटातील ताकुंबा हे गाणं सध्या प्रचंड लोकप्रिय होत असून रोहन रोहन यांनी संगीत दिलेलं हे गाणं त्यांच्या दमदार आवाजात आहे. गाण्याचे शब्द दिग्दर्शक रोहन मापुसकर आणि गीतकार प्रशांत मडुपवार यांनी लिहिलेले आहेत. याशिवाय समर हॉलिडे हे गाणं देखील धमाल आहे. दिग्दर्शक रोहन मापुसकर म्हणतात, ही गोष्ट प्रत्येकाने कधीतरी अनुभवलेली असते. सुट्टी म्हणजे मज्जा, धमाल आणि मोकळेपणाचा श्वास. तर निर्माते राजेश मापुसकर म्हणतात, ही कहाणी प्रेक्षकांना त्यांच्या बालमित्रांच्या आठवणीत घेऊन जाईल. चित्रपटात आर्यन मेंगजी कृष्णा, श्रेयश थोरात प्रसाद, मंथन कानेकर सिद्धेश आणि साजिरी जोशी जाई यांच्या प्रमुख भूमिका आहेत. एप्रिल मे 99 हा चित्रपट उन्हाळ्याच्या सुट्टीत सर्व वयोगटांतील प्रेक्षकांना एकत्र येऊन पाहण्यास भाग पाडेल अशी खात्री दिग्दर्शकांनी व्यक्त केली आहे.
हा आपला सिनेमा त्याच घटनेवरती आधारित आहे. फक्त ह्याला दोन गोष्टींचंच मुद्द्यानुसार बोलू शकतो की हे जग जे आपण उभारले हे मोबाईलच्या आधीचं जग आहे आणि त्या काळात मोबाईल नव्हते. त्या विषयावरती हा सिनेमा बोलतोय. सेम काही लोक मामाच्या गावी जायचे, काही लोक मावशीच्या गावी जायचे, कोणी आजीच्या गावी, आत्याच्या गावी जायचे, पण प्रत्येकाच्या सुट्ट्या वेगवेगळ्या जगत आल्या सगळेजण. मग त्या माझ्या असतील, इथे बसलेल्या आमच्या सगळ्यांच्या असतील, तुमच्या असतील, ह्या सगळ्या सुट्ट्यांचा अनुभव घेणारा हा जसा आमचा विषय तसा तुमचा विषय.
की जसं रोहन आता म्हणाला की मोबाईलच्या आधीचं जग काय होतं, म्हणजे जे मोबाईल आपले जे 90sमध्ये आले आणि 2000 नंतर तर ते सगळीकडे झाले, सगळ्या गावांमध्ये आले. तर त्या मोबाईल आणि त्या प्रोग्रेसने, इंटरनेटच्या प्रोग्रेसने काहीतरी हरवलं.
आपल्याला माहित नाही काय हरवलं, तर ते काय हरवलंय हे सांगण्यासाठी हा चित्रपट. हरवलंय कधी कधी आपल्याला भान राहत नाही की आपलं काय हरवलंय. आपण वाहत जातो त्या प्रोग्रेसमध्ये, त्या युगामध्ये आणि कधी कधी विसरून जातो की काय हरवलंय. त्याची आठवण देणारा हा चित्रपट आहे असं मला वाटतं. तर आपण प्रत्येकाने एकेकाने चित्रपटाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि तीन मुलं आहेत, ओके, तर या तिघांची एक मैत्री आहे. त्या जाईची ही मावशी आहे, ओके, म्हणजे असतं ना माय मरो मावशी जगो, तशी ही मावशी आहे. <laughs> आणि ही एक त्यांच्यामध्ये आईची भूमिका करते.
त्या काळामध्ये थोडेसे टीनेजच्या वयात आपण म्हणूया असे आहेत किंवा आपल्याही सुट्ट्या असतील की त्या काळातल्या, जसं दादाने सांगितलं की मोबाईलच्या आधीच्या, की दिवसभर इतकं काय काय करायला होतं की शेवटचा पेपर देऊन आल्यावर काय करू काय नको, कारण तो आरडाओरडा नव्हता पालकांचा डोक्याशी, हे करा ते करा अभ्यास करा वगैरे. त्यामुळे मग दिवसभर उंदडणं, चिंचा बोरं जे काय दगडं मारून पाडणं, क्रिकेट खेळणं, मुलींची भांडी कुंडी असो काही असो, की ते टाइम टेबल नव्हतं दिवसाचा, हवं ते करायला मिळायचं, उंदडायला मिळायचं आणि एक टीव्हीचंही भान नव्हतं, काहीच नव्हतं. तर हे चित्रपट करताना कुठेतरी रोहनमुळे तो चान्स मिळाला की पुन्हा एकदा ह्या मुलांच्या रूपात आम्ही ते आयुष्य जगलो, कारण आम्ही त्या पालकांच्या भूमिकेत गेलो होतो की जिथे आमचे आई बाबा जे ओरडायचे, तर आम्ही त्या पालकांच्या भूमिकेत होतो आणि ही मुलं खरं ही मोबाईल युगातली मुलं आहेत, पण त्यांना कुठेतरी ह्या चित्रपटाच्या निमित्ताने ते आयुष्य अनुभवायला जगायला मिळालं असेल असं मला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.